नमस्कार मित्रांनो, तुमचं PU storyteller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर.
माझे नाव आयुष. 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी पिझ्झा डिलिव्हरीची रात्रपाळी करायचो. रात्रपाळी केल्यावर अतिरिक्त भत्ता मिळत असे, तसेच ग्राहक थोडे जास्त टिप पण द्यायचे आणि रात्री 10 नंतरच्या डिलिव्हरीसाठी कार मिळत असे, नाहीतर दिवसाच्या डिलिव्हरीसाठी बाईक वापरावी लागायची. या सर्व कारणांमुळे मला रात्रपाळी आवडायची. आमचे पिझ्झा शॉप शहराच्या बाहेरील भागात असल्याने आम्हाला शहराच्या बाहेरून जवळच्याच गावातून पण ऑर्डर येत असत. अशीच ती ऑर्डर त्या दिवशी रात्री 11:30च्या सुमारास आली होती. 2 पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड आणि काही ड्रिंक्स अशी ती ऑर्डर होती. एका बाईने मधुर आवाजात ती ऑर्डर दिली होती. मला आठवते, कारण त्या बाईचा आवाज खरंच मधुर होता आणि मला तिला बघायला मिळेल या आनंदात मी होतो. मी किचनमध्ये असलेल्या मित्राला ऑर्डरचा तपशील दिला. त्याने 15 मिनिटात सर्व गोष्टी तयार केल्या आणि मी त्या घेऊन डिलिव्हरीसाठी निघालो. मी नॅव्हिगेटवर पत्ता टाकला. पत्ता शहराच्या बाहेरचा होता आणि 19 मिनिटे पोहोचण्यासाठी दाखवत होता. माझ्याकडे त्यावेळी आणखी एक जवळचीच ऑर्डर होती. तो स्टॉप पण मी टाकला आणि आता 25 मिनिटे लागणार होती. लांबची ऑर्डर असल्याने उशीर होणार आणि डिलिव्हरीचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील हे मी त्या बाईला फोनवर सांगितले होते आणि तिने ते मान्य पण केले होते. मी जवळची ऑर्डर डिलिव्हरी करून त्या दुसऱ्या ऑर्डर डिलिव्हरीसाठी निघालो. काही मिनिटातच मी मुख्य रस्त्यावरून शहराच्या बाहेर आलो होतो. शहराच्या बाहेरचा भाग असल्याने रस्ता सामसूम होता, पण मुख्य रस्ता असल्याने रस्त्यावर दिवे होते. तरी पण त्या पिवळ्या उजेडातला सामसूम रस्ता थोडा घाबरवणारा वाटत होता. पण मी कारमध्ये असल्याने मला तशी काही जास्त भीती वाटत नव्हती आणि निर्मनुष्य रस्ते असल्याने माझी आवडती जुनी गाणी लावून मी ड्रायव्हिंग एन्जॉय करत होतो. काही मिनिटातच एक डावं वळण घेऊन नॅव्हिगेटवर दाखवल्याप्रमाणे मला मुख्य रस्ता सोडून एका छोट्या रस्त्यावर जावे लागले. त्या रस्त्यावर दिवे नव्हते आणि आजूबाजूला फक्त अंधार दिसत होता. गाडीच्या हेडलाईट्समध्ये फक्त समोरचा अरुंद रस्ता आणि आजूबाजूची झाडी दिसत होती. अजून 10 मिनिटाचा रस्ता बाकी होता.
आता मात्र माझी थोडी टरकली होती. त्या भयावह रस्त्यावर असतानाच मध्येच माझ्या गाण्यांच्या लिस्टमधून गुमनाम है कोई हे गाणं चालू झालं. मला थोडे हसू आले, पण भीती पण वाटत होती. मध्येच एखाद्या रस्त्याकडेच्या दुकानाबाहेर लाईट वगैरे दिसत होती, पण त्यावेळी सर्व काही बंद होते. मॅपवर दाखवल्याप्रमाणे मी गाडी घेऊन ज्या दिल्या गेलेल्या पत्त्यावर पोचलो. तो एका 2 माळ्याच्या घराचा पत्ता होता. घराबाहेर दिवाबत्ती वगैरे काही नव्हती. घरात पण खालच्या भागात थोडीशी खिडकीतून लाईट दिसत होती. एवढ्या अंधारात मला कारमधून बाहेर पडायला भीती वाटत होती. त्यात त्या घराबद्दल काहीतरी गूढ अगम्य अशी भावना माझ्या मनात येत होती. त्या परिसरात ते एकच घर दिसत होते. रस्त्याच्या एका बाजूला झाडे तर घराच्या मागे लांबपर्यंत उघडे मैदान किंवा शेत आहे असे वाटत होते. अंधारात ठीक काही दिसत नव्हते. गाडीचा आवाज ऐकून नाही तर हेडलाईटचा प्रकाश पाहून कोणीतरी बाहेरची लाईट चालू करेल या आशेने मी गाडी थोडा वेळ बसून राहिलो, पण कोणीच आले नाही. धीर एकवटून मी ती ऑर्डर घेऊन कारमधून बाहेर पडलो. पटकन डिलिव्हरी करून तिथून लवकरात लवकर निघून जाऊ या विचाराने मी गाडी चालूच ठेवली. रातकिड्यांचा किर्र कसा आवाज येत होता. तो आवाज आणि गाडीचा आवाज तेवढाच काय तो आवाज, बाकी शांतता होती. दूरवर एखादा कुत्रा भुंकण्याचा आवाज पण येत होता. घराच्या दाराकडे जाऊन मी दाराची कडी वाजवली, कारण घंटी वाजण्यासाठी बटन कुठे दिसत नव्हते. थोड्या वेळासाठी कोणीच आले नाही. एकदा मनात आले की तिथून निघून जावे, पण मी पुन्हा एकदा ठकठक केले आणि कोणी आहे का असे मोठ्याने विचारले. थोड्याच वेळात दार कोणीतरी हळूच उघडले. खोलीत एकदमच अंधुक प्रकाश होता, म्हणून चेहरा व्यवस्थित दिसत नव्हता. पण ती एक बाई होती एवढे समजले, कारण तिने साडी घातली होती आणि डोक्यावरून पदर घेतला होता. ते मला जरा विचित्र वाटले. यावेळी अशी साडी कोण घालून येते? पण मी माझ्या हातातील ऑर्डर त्यांच्याकडे देऊ केली आणि बिलाची रक्कम सांगितली. त्यावर ती बाई म्हणाली, पिझ्झा त्या टेबलावर ठेवा, मी वर जाऊन पैसे घेऊन येते. तिचा आवाज ऐकून मला समजले की फोनवर बोलणारी बाई तीच होती. मी पिझ्झा टेबलावर ठेवण्यासाठी आत गेलो आणि ती बाई पैसे आणण्यासाठी हळूवार जिना चढून वर गेली.
खोलीत एकच टेबल लॅम्प चालू होता आणि त्याचा प्रकाश फारच अंधुक होता. सगळंच वातावरण थोडं विचित्र वाटत होतं. तिथे एका सोफ्यावर माणूस बसलेला दिसत होता किंवा तो कदाचित बसून झोपला असावा, कारण काळोखात त्याची फक्त आकृती दिसत होती आणि मान एका बाजूला झुकली होती. मी थोडा घाबरलो आणि कोण आहे बघण्यासाठी हॅलो असे हलक्या आवाजात म्हणालो, पण उत्तर आले नाही. मला भीती वाटत होती म्हणून मी मोबाईलचा फ्लॅशलाईट पेटवली आणि जे काही बघितलं ते बघून तर माझा थरकापच उडाला. तिथे एक सूट घातलेला माणूस बसला होता, पण तो कदाचित जिवंत नव्हता. त्याचे डोके फुटले होते आणि भरपूर रक्त सोफ्यावर वाहून गेलेले दिसत होते. मोबाईलच्या उजेडात मला त्या माणसाच्या पायापाशी एक बाई आडवी पडलेली दिसली. आधी ती अंधुक प्रकाश आणि सोफ्याच्या सावलीमुळे अजिबात दिसली नव्हती. मी पाहिलं तर ती बाई पण जिवंत नसल्यासारखी वाटत होती आणि तिच्या तोंडातून रक्त वाहत होते. तिच्या चेहऱ्यावरील वर्णांवरून तिला कोणीतरी मारहाण केल्यासारखी वाटत होती. आणखी एक गोष्ट मी नमूद केली ती म्हणजे त्या पडलेल्या बाईने पण तशीच साडी घातली होती, जशी त्या दरवाजा उघडणाऱ्या बाईने घातली होती. मी घाबरून लाईट जिन्याच्या दिशेने मारली तर ती पदर घेतलेली बाई खाली येताना दिसली. तिच्या तोंडातून सुद्धा रक्त येत होते आणि तिच्या चेहऱ्यावर कोणीतरी मारहाण केल्याचे निशाण दिसत होते. त्या परिस्थितीतही तिच्या तोंडातून एक गोड स्मित होते आणि ती माझ्याकडे बघताच खाली येत होती. मी ओळखली की ती बाई तीच आहे आणि जी खाली मरून पडली आहे. पण हे कसं शक्य आहे? मी फारच घाबरलो होतो. भीतीपोटी मी तिथून निघालो आणि घराबाहेर धावत सुटलो. नशीब मी गाडी चालूच ठेवली होती. पटकन गाडीत बसून मागे न पाहता रस्त्यावर गाडी भरधाव वेगाने घेऊन निघालो. भरधाव वेगाने मी पिझ्झा शॉपपर्यंत पोचलो आणि आतमध्ये जाऊन दरवाजा लावून घेतला. माझी अवस्था पाहून किचनमधला माझा मित्र बाहेर आला आणि विचारपूस करू लागला. मी घडलेला सर्व प्रकार त्याला सांगितला. ते ऐकून तो पण भयभीत झाला. नंतर आम्ही पिझ्झा शॉपच्या मालकाला फोनवरून घडलेला प्रकार सांगितला. त्याने आम्हाला पोलिसांना सर्व प्रकार सांगायला सांगितला आणि मला घरी जाऊन आराम करायची सूचना दिली. त्या रात्रीच्या बाकीच्या सर्व ऑर्डर्स माझ्या दुसऱ्या मित्राने येऊन पूर्ण केल्या. पोलिसांनी रात्रीच त्या घरी जाऊन त्या घराची पाहणी केली आणि त्या घरात त्यांना नवरा बायकोच्या डेड बॉडी सापडल्या. असे समजले की त्या रात्री त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता आणि कोणत्या तरी कारणाने त्यांच्यात कडाक्याचे भांडण झाले आणि नवऱ्याने बायकोची मारहाण केली. बायकोने रागाच्या भरात नवऱ्याच्या डोक्यात लोखंडी दांड्याने वार केला, ज्यात त्याचा मृत्यू झाला आणि नंतर बायकोने उंदराचे विष पिऊन आत्महत्या केली.
शल्यचिकित्सेनुसार दोघांचा मृत्यू रात्री 9 ते 10च्या मध्ये झाला होता. पिझ्झाच्या ऑर्डरचा कॉल रात्री 11:30च्या सुमारास कसा आला? आणि ती मला भेटलेली बाई त्या मेलेल्या बाईचं भूत होतं का? तिला त्यातून काही सूचित करायचे होते का? की तिची लग्नाची वाढदिवशी पार्टी करायची इच्छा अपूर्ण राहिली, ती पूर्ण करत होती का? हे सर्व प्रश्न अनुत्तरेच राहिले. झाले ते सगळे खूपच दुःखदायक आणि भयभीत करणारे होते, जे मी कधीच विसरू शकत.